आणि यानंतर थेट जाऊया, jitendra awhad बोलतात.
अमराठी विरुद्ध हिंदी म्हणजे अमराठी विरुद्ध मराठी हा मुद्दा पेटवायचा होता. हा फक्त त्यांना मुंबईपुरता मर्यादित ठेवायचा होता. महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा मुद्दा त्यांना मुंबईपुरता मर्यादित ठेवायचा होता. पण हा मुंबईपुरता मर्यादित न राहता अख्ख्या महाराष्ट्रात गेला. त्यांनी तो जो gr आणला होता ना, तो परत घेण्यासाठीच आणला होता. त्यांनी लागू करण्यासाठी आणलाच नव्हता, तो फक्त डिवचण्यासाठी आणला होता. आणि हा जो तो ट्रॅप टाकतात, त्या ट्रॅपमध्ये अजिबात अडकू नका. त्यांना फक्त आणि फक्त आणि फक्त 365 दिवस 24 तास राजकारण करायचं असतं, बाकी त्यांना काहीही करायचं नसतं. हाच nishikant dubey होता ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश हे यादवी पेटवू इच्छितात असं म्हटलं. खरं सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च म्हणजे सर्वोच्च पदी बसलेल्या मुख्य न्यायाधीशाला असं म्हणणं की हे यादवी पेटवतायत is contempt of court. म्हणजे संविधानाच्या रक्षणासाठी ज्यांनी या देशातल्या कायद्याची सर्वोच्च पदावर बसलेत त्यांच्याकडे यादवी पेटवतात असं बोट दाखवणं त्याला मुजोरी म्हणतात.
आशिष shelar असेल, त्याच्यानंतर निरहुआ असेल.
मी तेच सांगतोय, तुम्ही बघा ना, सातत्याने मराठी माणसाला उचकवण्याचं, चिमटा काढण्याचं काम केलं जातंय आणि हे मुद्दामून केलं जातंय. म्हणजे ते मध्यंतरी कसे लागलेले, चले भोंगे उतरा, भोंगे उतरा, भोंगे उतरा, नाही नाही कब्जर का क्या औरंगजेब की कबर तो निकाल के फेंक देंगे. कुठे गेले, काय झालं? त्यामुळे असे मुद्दे काढायचे. विधानसभेचं सेशन जे महत्वाचे मुद्दे आहेत, शेतकरी आत्महत्या आहेत, लाडकी बहीण आहे, बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था आहे, बिघडलेलं अर्थकरण आहे, आर्थिक बाजू आहे महाराष्ट्राची ती संपूर्ण.